तर ब्रेक नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. श्वेता, आग लागल्याची घटना पाहिली आहे कधी? कोणत्या गाडीला आग लागल्याची?
हो, खूप वेळा.
काय झालंय?
म्हणजे जिथे आग लागलेली असते तिथे fire brigade येतं आणि आग विझवण्याचा प्रयत्न करतो.
हम्म. तुला याच्या अगदी उलट घडलंय. एका गाडीला आग लागली आणि प्रेक्षक देखील अचंबित होतील आणि तू स्वतः आश्चर्यचकित होशील की एका गाडीला आग लागली ट्रकला आणि अग्निशमन दलाच्या गाड्या येण्याच्या आधीच ही गाडी स्वतःच त्या अग्निशमन बंबांपर्यंत जाऊन पोहोचली.
हम्म. हम्म. बर. अरे बापरे, खूपच विचित्र आहे. कारण आणि गाडी चालवणाऱ्याचं खरं तर कौतुक करावं लागेल की त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून मागे गाडीला आग लागलेली असताना सुद्धा खूप मोठं धाडस केलंय.
अगदी म्हणजे या धाडसाचं कौतुक जरी असलं तरी त्या माणसाचं जीवावर बेतलं असतं.
म्हणजे त्याच्या जीवावर बेतलं असतं.
आणि कसं आहे, एवढी लाख मोलाची गाडी घेणं आणि त्या गाडीला अशा पद्धतीची आग लागणं.
पण त्याला सुद्धा एक कारण आहे स्नेहिल, कारण अग्निशमन दलाचे बंब तिथपर्यंत पोहोचू शकत नव्हते म्हणून त्यानं गाडीचे जास्त नुकसान होऊ नये म्हणून त्यानं fire brigade पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलाय.
हम्म. बरोबर, अगदी बरोबर. कारण फायर ब्रिगेडच्या गाड्या आल्या होत्या वेळेत, परंतु त्या परिस्थितीमध्ये पोहोचू शकल्या नाहीत आणि म्हणूनच याच माणसाने खरं तर जीव धोक्यात घातला आणि अशा पद्धतीनं ही गाडी जी आहे ती अग्निशमन बंबांपर्यंत नेली.
राईट.
ही द बर्निंग मिनी ट्रक.